काढून दिलाय का
2 दिवस थांबा फक्त.
अहो, नाही, तुमचं ऐकायला नाही का?
वेट अँड वॉच सांगितलं तुम्हाला. नाही नाही नाही.
तुमचं ऐकलं नाही का?
काय करणार?
आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक दिलेली आहे आतमध्ये. फक्त आमचा निर्णय घेण्यासाठी वेट अँड वॉच 2 दिवस थांबा.
तुम्हाला ऑफर काय दिली त्यांनी?
ऑफर बिफर काय नाही, आम्ही ऑफर वाले नाहीये, ऑफर वाले नाहीयेत आम्ही. आम्ही आलो आलो फक्त शिवसैनिकांवरती अन्याय होतो त्यासाठी आलेलो आहे.
15 जागेवर समाधानी नव्हता तरी वाढवल्या का जागा?
नाही नाही तो विषयच नाहीये, तो विषयच लांबपर्यंत नाहीये.
माझे रे, काय झालं नाही?
चला आतमध्ये, बाकी असेल तर आतमध्ये विचारा.
माझे रे. सावकाश सांगा, काय झालं?
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. चला, वेट ऑन वॉच फक्त 2 दिवस थांबा, 2 दिवस थांबा फक्त. सगळ्या गोष्टी.
काय तुमची बैठक झाली होती, काय झालं?
बैठक मध्ये काय जे काय बोलायचं ते बोललो आम्ही, जे काय ऐकायचं ते आलो. पण एक लक्षात ठेवा, इथं जे होतं तेच आमचं फायनल आहे.
काय बैठक चर्चा झाली?
तेच झालं, इथं जे होतं तेच चालू होतं आमचं, बाकी काहीच नाही.
हो, नेमकी चर्चा काय झाली?
सांगितलं की तुम्हाला वेट ऑन वॉच थांबा 2 दिवस.
चर्चा तर सांगत नाही तुम्ही.
काय नाही, काय नाही, चर्चेमध्ये
काय झालं भाऊ, काय झालं नेमकं?
काही झालेलं नाही. आता ते जसं निलेश भाऊ बोलले तसे तसे 2 दिवसात आपण ताई आपण काहीतरी नियोजन करू म्हटले. त्यामुळे आता काहीतरी अन्यायाचं जे आम्ही जी भूमिका मांडली होती की अन्याय झालाय, त्याच्यावर न्याय भेटेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आता अपेक्षा आहे.
आहे का हो?
सकारात्मक बोलणं झालेलं आहे ताईशी, त्यामुळे आता काय वाटत ते रागा रागा नाहीत काही.
हे रागा रागा चालत नाही पण.
आता आहे की बाबा त्यांना 2 दिवसात बोलायचं असेल तर 2 दिवसात बोलतील.
ते आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत आंदोलनाच्या. तुम्ही आज
भूमिका मी स्वतः आतमध्ये होतो, सकारात्मक झालेली आहे चर्चा, त्याच्यामुळे होईल सर्व.